भाजप आमदार ganpat gaikwad यांनी मुख्यमंत्री eknath shinde यांच्या शिवसेनेचे kalyan शहरप्रमुख mahesh gaikwad आणि अन्य एका व्यक्तीवर गोळीबार केल्याने राज्यभरात खळबळ उडाली आहे. लोकप्रतिनिधीनेच कायदा हातात घेतल्याने आश्चर्य व्यक्त केलं जात असून विरोधकांकडून सरकारवर टीकेची झोड उठवण्यात आली आहे. मात्र मला या कृत्याचा कसलाही पश्चाताप नसल्याचं सांगत आमदार ganpat gaikwad यांनी मुख्यमंत्री eknath shinde आणि त्यांचे पुत्र व खासदार श्रीकांत शिंदे यांच्यावर अनेक गंभीर आरोप केले आहेत. तसंच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शिंदे यांचा राजीनामा घ्यावा, अशी मागणीही आमदार गायकवाड यांनी केली आहे. मुख्यमंत्र्यांविरोधात हल्लाबोल करत ganpat gaikwad यांनी एका मराठी वृत्तवाहिनीशी बोलताना म्हटलं आहे की, eknath shinde हे महाराष्ट्रात गुन्हेगारांचं राज्य घडवत आहेत. ते मुख्यमंत्री असतील तर महाराष्ट्रात फक्त गुन्हेगारच पैदा होतील. शिंदे यांनी आमच्यासारख्या चांगल्या माणसाला आज गुन्हेगार बनवलं आहे. मनस्ताप झाल्याने मी फायरिंग केली. या कृत्याचा मला काहीही पश्चाताप नाही. कारण माझ्यासमोर माझ्या मुलाला पोलीस स्टेशनमध्ये धक्काबुक्की करत असतील तर मी काय करणार? पोलिसांच्या धाडसामुळे mahesh gaikwad वाचला. पोलिसांनी धाडस करून मला पकडलं. मी mahesh gaikwad ला जीवे मारणार नव्हतो, पण माझ्या आत्मसंरक्षणासाठी मला हे करावं लागलं.